आणि जो कोणी ते फुल जपतं ते नातं टिकतं. तर नुकतंच मी म्हटलं की भंडारे सर एक विलक्षण रसायन आहे. आता हे रसायन कसं आहे हे तुम्ही बघा, की ज्या पद्धतीने मी त्यांना गेल्या 12 वर्षामध्ये ऑब्झर्व करत आलो, त्यांच्या जीवनातल्या वेगळ्या वेगळ्या टप्प्यांना अनुभवत आलो. खरं तर आम्ही थोडंसं वैचारिक आणि भावनिक दृष्टिकोनानं जवळ येण्याचं कारण म्हणजे त्याला माळेवाडीचे रस्ते थोडे प्रूफ्स आहेत, सबूत आहेत. कारण की जवळपास सकाळी म्हणा किंवा सायंकाळी म्हणा, आम्ही नक्की घंटाभर 2 घंटे आम्ही सोबत राहायचो. आणि माळेवाडीच्या रस्त्यावरती असे अनेक मित्रही सोबत राहिले. बिरादार सर होते, उस्तुर्गे सर होते, गंगावर सर असायचे, आम्ही अनेक जण असायचो. परंतु सातत्य मात्र माझं फक्त भंडारे सरांसोबत राहिलं. आणि त्या दरम्यान ज्या आमच्या वैचारिक चर्चा व्हायच्या, काही भावनिक विषयांवरती चर्चा व्हायच्या, काही कौटुंबिक विषयावर चर्चा व्हायच्या, त्यातून खऱ्या अर्थानं आमचं नातं घनिष्ठ होतं. त्यामुळं माळेवाडीचा रस्ता कदाचित आज जरी मी कंटिन्यू केला असला, सर डिस्कंटिन्यू केले, तरी अनेक वेळेला आमच्या ज्या वैचारिक चर्चा आहेत त्या मला आठवत जातात आणि इथून पुढे त्या आणखीन प्रकर्षानं मला जाणवत राहतात. परंतु ह्या विलक्षण रसायनाबद्दल एक वाक्य बोलतो की हे जरी चर्चा माझ्यासोबत करत असले, पार्ट्या मात्र दुसऱ्यासोबत करत होते. हे थोडंसं म्हणून विलक्षण यासाठी म्हणायलो. आणि मला मग नंतर मित्र परिवार आपला विचारतात, गोरे सर तुम्ही काय काल दिसलं नाही, काय झालं? अरे असं असं होतं. म्हणजे हे कधीही न सुटणारं गणित आहे सर, आणि भविष्यातही सुटू नये असं मला वाटतं. त्याच्यामुळे हे थोडंसं विलक्षण असतं. दुसरी गोष्ट, एक फार जबरदस्त गोष्ट यांच्याबद्दल आहे. काय करायचे, वैयक्तिकमध्ये भेटायचे कुठं तर आम्ही भेटायचो समजा घरी म्हणा किंवा मॅक्झिमम आम्ही कुठं ना कुठं बाहेर फिरायला असायचो. आणि मला सांगायचे काहीतरी गुपित, ते म्हणायचे हे अल्ट्रा कॉन्फिडेन्शियल. आता मला सांगा, आता मला जर तुम्ही म्हटलं ही कॉन्फिडेन्शियल गोष्ट आहे कुणाला शेअर करू नका, नक्कीच तेवढा विश्वास आहे आपण शेअर करणार नाही. आणि ती गोष्ट गावभर उदगीरमध्ये पसरते आणि ते त्रयस्थ किंवा तुमच्यासारखे सहकारी मित्र येऊन मला क्रॉस व्हेरीफाय करते, हे तुम्हाला माहीत आहे का? आणि मी उत्तर देतो नाही बा. म्हणजे हे मला कधी कळालं नाही. मग हे मला सांगायचं तरी कशाला की हे कॉन्फिडेन्शियल म्हणजे कॉन्फिडन्स. फक्त एक गोष्ट मात्र ह्याने कॉन्फिडेन्शियल ठेवली बघा. कोणती? ही कालची जी निवड झालेली आहे ना, ती त्यांनी कोणाला सांगितली नाही, फक्त ती फक्त मलाच माहीत होती आणि ती मी पण कॉन्फिडेन्शियल ठेवली. हे एक विशेष आहे. तर हे थोडंसं विलक्षण झालं. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो यांच्याबद्दल, मी काही काही पॉईंट काढून ठेवले मुद्दाम सांगायसाठी आज. काय तसं पाहिलं तर भंडारे सरांना जेव्हा मी पाहिलं 12 वर्षाखाली, ते मला एक ते वाक्य आठवतंय, कोण होतास तू काय झालास.
प्रांजळपणे सांगायचं झालं तर 12 वर्षाखाली जेव्हा मी सरांना भेटलो, सरांची अशी काही विशेष प्रतिमा नव्हती, हे त्यांनी मान्य करावं आणि आपल्याला सगळ्यांना माहिती. म्हणजे होतं त्यांचा अभ्यास वगैरे चांगला होता, संशोधन चांगलं केलेलं आहे, PhD चांगली केली, नो डाऊट अबाउट. पण एक इंटेलेक्च्युअल म्हणून जी आयडेंटिटी असते ती काही विशेष आयडेंटिटी नव्हती. म्हणून मी असं म्हटलं की कोण होतास तू, आज ते सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये सिलेक्ट झालेले आहेत. आणि जेव्हा मी त्यांच्यासोबत काल गेलो जॉईनिंगसाठी, तुम्हाला सांगायला मला आवडेल की व्हाईस चान्सलर साहेब आणि रजिस्ट्रार साहेब दोघेही जण केवळ सर येण्याची वाट पाहू लागले. मला वाटतं आम्ही 6:15 6:30 वाजता प्रवेश केला, दोघेही जण आपापल्या केबिनमध्ये वेटिंगमध्ये. म्हणजे हा रिस्पेक्ट आहे जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या ठिकाणी जाता, मोठ्या पदावरती कार्यरत होता त्या ठिकाणी. त्यामुळं भंडारे सरांसोबत जेव्हा काम करत असताना असे अनेक चांगले वाईट अनुभव आले, पण फक्त चांगल्या गोष्टीचा मी या ठिकाणी विशेष उल्लेख करू इच्छितो, कारण की IQAC मध्ये किंवा नॅकचं काम करत असताना माझ्यासाठी ते बरेच वेळेला फायर ब्रिगेड झाले. म्हणजे काम तर भरपूर असतं, सगळेजण सहकार्य करतात, पण एखादं काम कुठं जर अडलं तर मग मी त्यांना पर्सनली म्हणायचो की जरी तुमच्या क्रायटेरिया जरी नसलं तरी तुम्हाला हे माझ्यासाठी करावं लागेल. आणि त्यांनी कधीही म्हणजे त्याला नाही म्हटलेलं. त्यांच्या क्रायटेरियाचं काम तर त्यांनी चोखपणे केलेलंच आहे, त्यांनी करतील तिथेही गेल्यानंतर त्या विद्यापीठात. परंतु मी त्यांच्या क्रायटेरियाचं काम नसतानाही जर त्यांना म्हटलं हे माझ्यासाठी तुम्हाला करावं लागतंय, तर नक्कीच मला भंडारे सरांनी प्रत्येक वेळेला मदत केलेली आहे आणि ते त्या ठिकाणी कामासाठी नेहमी तत्पर राहिलेले आहेत. त्यांचं संशोधन म्हणावं तर लक्षात घ्या, जशा आमच्या अनेक चर्चा व्हायच्या अनेक गोष्टींवर, तर एकदा गोष्ट लक्षात आली की जर आपल्याला एक्सपॅन्ड व्हायचं असेल, मोठं व्हायचं असेल तर आपल्याला युनिक आणि वेगळं काहीतरी करावं लागेल. मग ते MRP घेतल्यानंतरची कामं असो किंवा रिसर्च पेपर पब्लिकेशनची कामं असो, कधीही त्यांनी पूर्वी त्यांनी सांगितलं की या ठिकाणी केलं त्या ठिकाणी केलं, पण तो पास्ट आहे ते काय सांगू नये आपण. पण नंतर ज्याच्या लक्षात आलं की आपण जोपर्यंत स्टँडर्ड रेप्युटेड UGC केअरमध्ये पब्लिकेशन्स करणार नाही तोपर्यंत आपली इंटेलेक्च्युअल म्हणून आयडेंटिटी निर्माण होणार नाही, त्या लक्षात आलं. त्यानंतरपासून मात्र सातत्यानं गेल्या 4-5 वर्षापासून त्यांनी त्यामध्येच प्रकाशन करण्यासाठीची धडपड ठेवली आणि त्यात ते यशस्वी देखील झाले. यांच्या सवयीबद्दल आणखीन एक फार गमतीची गोष्ट, आपण म्हणतो ना ते विसरलं तिथं घसरलं, घसरलं तिथं विसरलं, असा कार्यक्रम यांचा. आता हे चष्मा, चहाला आम्ही कुठे गेलो, गप्पा मारायच्या मारायच्या, टेबलावर चष्मा ठेवून द्यायचा, तसेच बाहेर. आणि इथं आल्यानंतर विद्यापीठात शोध, माझ्या ऑफिसला येऊन सर तुमच्याकडे चष्मा राहिला का, वर डिपार्टमेंट जिथं कुठे कुठे गेले 10 ठिकाणी शोधणार तो चष्मा, आणि नंतर मग कळणार ते चहाकडे गेलतो बघा आपण, ते चहाच्या कॅन्टीनवर चष्मा सापडायचा. म्हणजे असाही त्यांचा स्वभाव आहे. बरेच वेळा त्यांची कागदपत्र माझ्याकडे राहायची किंवा घरी आल्यानंतर माझ्याकडेच राहायची आणि ते दुसरीकडे शोधायचे. त्याच्यामुळे हे घसरलं तिथं विसरलं असाही प्रकार थोडासा नाही. आता हे पहिलं तुम्हाला माहितीच की नाही मला माहित नाही, पण मी ज्या ठिकाणी आज समारोप आहे म्हणून मी प्रांजळपणे या ठिकाणी बोलत आहे. आणखीन एक गोष्ट यांच्याबद्दल नाही का, मी फार प्रयत्न केला पण मी अपयशी ठरलो, सॉरी टू से, पण मी खूप प्रयत्न केला त्यांना सुधारण्याचा. त्यांची आणि हवाची फार घनिष्ठ मैत्री.
काय आता हवा सर त्यांचे नेहमी फायर ब्रिगेड राहिलेले आणि सरांचा खिसा नेहमी फाटकाच. आता हे का झालं असं मला कधी कळालं नाही. काय ठीक आहे, CHP वर होते तो तर काळ मी त्यांचा अनुभवला नाही, परंतु कधी बघा सरांची तंगीत चालू, काय करावं, पैसे नाहीत पैसे नाहीत, आणि हवांची त्यांची फार घनिष्ठ मैत्री, मग त्यांचे फायर ब्रिगेड हवा सर राहायचे. मी खूप प्रयत्न केला की सर तुम्ही यातून थोडंसं बाहेर पडा. असिस्टंट होते, पगार चांगला झाला तरी तसंच, असोसिएट झाले, आता काय म्हटलं आता हे सगळं क्लिअर ऑफ करा बरं तुम्ही, केलं माझ्यासाठी एकदा, पण नंतरचे व्यवहार काय मला न सांगता करायला लागले. आणि चांगली गोष्ट आहे त्यांची, त्यांचा कुबेर स्ट्रॉंग आहे, यांचाही कुबेर स्ट्रॉंगच होईल आहे की नाही, परंतु त्यांचं मला वाटतं आस्था काय त्या पद्धतीनं सगळं चालणं आणि वागणं तसंच चालू आहे. बऱ्याचशा गोष्टी आता मला सांगत नाहीत त्यातल्या, कारण की त्या मी थोड्याशा करेक्ट करायचा प्रयत्न केला होता. आता सांगावं की न सांगावं मला माहित नाही, पण मी आज बोलणार आहे या ठिकाणी, आहे की नाही. आणि आणखीन एक गमतीची गोष्ट ह्या दोघं दाम्पत्याची सांगतो तुम्हाला मी, ती काही जणांना इथं माहीत आहे, अमितला वगैरे उस्तुंगे सरला माहीत आहे. काय झालं, यांच्या घराची निर्मिती झाली आणि घराचा होता वास्तू. आता अख्ख्या कॉलेजला काय उदगीरमध्ये माहीत आहे, बऱ्याच जे जे लोक आम्हा दोघांना ओळखतात किंवा आमची खूप घनिष्ठ मैत्री आहे की, पण तुम्हाला माहिती आहे का मला वास्तू शांतीचं निमंत्रण नव्हतं. आता यातली आणखीन एक गमतीची गोष्ट सांगतो. ज्या दिवशी यांचा वास्तुशांती आहे दुसऱ्या दिवशी प्रिव्हियस इव्हिनिंग मी माझे मित्र आहेत बेदरे म्हणून, त्यांचं दुकान आहे, क्लॉथ सेंटर आहे, तर मी सहज त्या रोडनं जाऊ लागलो, त्यांनी मला आवाज दिला, सर या 5 मिनिटं बसा, कॉफी घेऊ म्हणे. मी कॉफी घेत बसलो, सुदैवानं तिथं आरती वहिनी आल्या. आठवतं का वहिनी तुम्हाला? हा, वहिनी आल्या. आणि म्हणलं काय चाललं वहिनी? काय नाही, थोडीशी खरेदी उद्या वास्तुशांती वगैरे वगैरे. आता मी म्हणलं आता तरी यांच्या मनात येईल की आपण ह्या महाशयाला सांगावं या उद्या कार्यक्रमाला, सर विसरले की नाही म्हणून. बरं मिस्टर तर मिस्टर, मिसेस पण तसले, दोघांनीही मला निमंत्रण दिलं. मी आपला तळमळीने वाट पाहिलो, असं कसं झालं असं. बरं बरं बिनबुलाय मेहमान मला काही व्हायला आवडत नाही, मला किती जवळचा असो की दूरचा असो, मी बिलकुल जाणार नाही, आहे की. आणि शेवटी ह्या दाम्पत्यानं मला निमंत्रण दिलं नाही. 1100 रुपयाचं एक गिफ्ट मी माझं वैयक्तिक आणून ठेवलं होतं. असं गृहीत धरलं होतं की कॉलेजला निमंत्रण असेल तर काय करू, आपण सगळ्यासोबत जाऊ, पण आपण आपलं गिफ्ट देऊन येऊ. जे हॉलमध्ये चांगलं त्यांना छान लावायला आवडलं असतं ते काय त्यांना देणार नाही आणि दिलंही नाही. आता विषय दुसरं घर बांधलं तेव्हा बोलवा, तेव्हा गिफ्ट बघून घेऊ काय करायचं. तर हे असं दाम्पत्य बघा. तर म्हणजे कधी कधी वाटतंय आपण खरंच जवळ आहे का उगाच ते फक्त चर्चेपुरते आणि पार्टीपुरते दुसरे. म्हणजे त्या ठिकाणी हा देखील मला अनुभव आला की हा काय हो हो असं हे असं का करतात हे मला बरेच वेळेला कळत नाही.
चष्मा झाका थोडा. चष्मा झाका की.
परंतु एक गोष्ट आहे की आमची जेव्हा म्हणजे आमची दोघांची पण इच्छा आहे, फार दिवसापासून इच्छा आहे की आपण कुठेतरी सेंटरला वगैरे जाऊ, पण सुदैवानं जे काही टॅक्टिक्स वापरले यांना NOC भेटली आहे आता आमचे टॅक्टिक्स आम्हालाच माहित काय होते, भंडारे सर आम्हालाच माहित की काय टॅक्टिक्स वापरले. आता सध्या प्रशासनाला त्यांना कळालं असेल काय टॅक्टिक वापरले यांनी, आहे की? पण यांना शेवटी एनओसी भेटली आणि एनओसी भेटल्यापासून, अर्ज करण्यापासून, काल सरांच्या जॉईनिंगसाठी एकदम पहिल्या क्षणापासून ते जॉईनिंग पर्यंतच्या क्षणाला मी मात्र साक्षीदार आहे आणि तेवढ्याच आनंदानं मी सरांसोबत राहू शकलो, हा एक आनंद आहे. सर, थोडंसं मी स्वतः वाइंड अप करण्यापूर्वी एक वाक्य बोलतो. तुम्ही ज्ञानी आहात, प्रज्ञावंत आहात. हा सुदामा भविष्यात जरी तुमच्याकडे कधी आला तर तुमची जी काही ज्ञानाची, प्रेमाची थोडीशी काय म्हणतो आपण? तिजोरी आहे, ती आमची उघडी खरं तर सर आता 12 वर्षाची साथ सोडून चाललेले आहेत, ऑलरेडी गेले, ऑलरेडी जॉईन झाले तिकडे. सर जाण्याचं दुःख आहे, परंतु सार्थ अभिमान आहे, एक चांगला मित्र इथे.